नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी नवोदय विषयाची तासिका, मराठी विषयाची भाषा विषयाची तासिका पाहत आहोत. पाचवी स्कॉलरशिप नवोदय स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही तासिका महत्त्वाची आहे, त्यांनी सुद्धा ही तासिका करायची आहे. चला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, जे विद्यार्थी ग्रुपमध्ये ॲड नाही आहेत त्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या व्हॉट्सअप नंबरवरती ग्रुप जॉईन करायचा आहे. आणि तुम्हाला पाचवी नवोदय व पाचवी स्कॉलरशिप या वर्गासाठी ॲड होण्यासाठी व्हॉट्सअपवरती मॅसेज टाका, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल. तिसरी चौथी M T S B T S तसेच आठवी एन एम एम एस व स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यश या ग्रुपवर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मॅसेज टाकून वर्ग टाकून आपण त्या ग्रुपला ॲड होऊ शकता. चला, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरील जे व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला येत जाईल व तासिकेचा रोज वापर दररोज लाईव्ह तासिकेचा तुम्हाला लाभ घेता येईल. ग्रुपमध्ये जर तुम्ही असाल तर दररोज लिंकला टच करून तुम्ही तो तुम्ही ती तासिका पाहू शकता. तर ग्रुपमध्ये ॲड व्हा, जे विद्यार्थी ॲड नाही आहेत ते. चला या ठिकाणी आपण पाचवी नवोदय स्कॉलरशिप या विद्यार्थ्यांसाठी भाषा विषयाची तासिका पाहत आहोत. उतारा हा घटक या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उतारा सोडवत असताना त्यातील त्यातील ठिकाण, घटना, प्रसंग या गोष्टींना निश्चितच लक्षपूर्वक वा म्हणजे निश्चितच ठिकाण हे ते जे आहे ते लक्षात ठेवायचं असतं, म्हणजे आपल्याला जे उत्तरे, प्रश्नांची उत्तरे देणं आपल्याला सोपं जाणार असतं त्या ठिकाणी. तर पहा, आपण या ठिकाणी प्रश्न उतारा क्रमांक तीन हा पाहणार आहोत. सुरुवातीला आपण त्यावरील प्रश्न वाचन करून घेऊयात, मग उतारा वाचन करत असताना आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं लगेच देता येतील. तर पहा, पहिला प्रश्न आहे आपला, तपकिरी अस्वल काय खाते? पर्याय क्रमांक ए पहा, वनस्पती आणि प्राणी दोन्ही. पर्याय क्रमांक बी आहे फक्त मोठे प्राणी. पर्याय क्रमांक सी आहे अगदी छोटे प्राणीच फक्त. पर्याय क्रमांक डी मध्ये पहा, केवळ पाने आणि शेवाळे. पुढचा प्रश्न पहा, पर्याय प्रश्न दुसरा पहा, ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण त्याचा आकार प्रचंड असतो. ते पर्याय क्रमांक दोन पहा, ते सहज उपलब्ध असतात. पर्याय क्रमांक सी, त्यांची वृत्ती प्रबळपणा पणाची असते. पर्याय क्रमांक डी, त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. आता प्रश्न पुढचा पाहू, तिसरा प्रश्न, तपकिरी अस्वले डॅश डॅश ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. पर्याय पहा, पर्याय क्रमांक एक वर्षा, पर्याय क्रमांक दोन वसंत, पर्याय क्रमांक तीन हेमंत आणि पर्याय क्रमांक चार ग्रीष्म. तुम्हाला हे ऋतू माहीत असले पाहिजे, वर्षातील चार ऋतू, वर्षा, वसंत, हेमंत, ग्रीष्म. हे ऋतू जे आहे ते आपणास माहीत असणं खूप आवश्यक आहे. तर पहा, तीन प्रश्न झाले आपले. आता पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न पाहू आपण. ती खडकांच्या खालील डॅश डॅश खात नाहीत. वनस्पती, पर्याय क्रमांक एक वनस्पती, पर्याय क्रमांक दोन शेवाळ, पर्याय क्रमांक तीन भुंगे आणि पर्याय क्रमांक चार कीटक. प आता प्रश्न पाचवा पहा, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो डॅश डॅश खातो. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की तो डॅश डॅश खातो. पर्याय पाहूयात आपण याचे. पर्याय क्रमांक एक केवळ वनस्पती, पर्याय क्रमांक बी केवळ कीटक, पर्याय क्रमांक सी वनस्पती आणि प्राणी दोन्ही, पर्याय क्रमांक तीन केवळ प्राणी. तर पहा या ठिकाणी आता आपण पाचही प्रश्न वाचन करून घेतलेला आहे. आता आपण उतारा वाचन केल्यानंतर या प्रश्नाचे आपणाला उत्तर सहज देता येणार आहेत. लक्षपूर्वक लक्षात ठेवायचे आहेत प्रश्न जे वाचन केलेले आहे ते. आणि आता उतारा वाचन करत असताना लक्षपूर्वक काळजीपूर्वक लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला या प्रश्नाची उत्तरे देता येतील. पहा, तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. कोण आहे तपकिरी अस्वल? हा सर्वभक्षी प्राणी आहे. याचा अर्थ असा की ते वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाते.
म्हणजे तो काय वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातो. अस्वल आपल्या नव निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ आणि प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांचे देखील शिकार करू शकते. अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे बरं का ते मोठ्या प्राण्यांचे देखील शिकार करू शकते. आपण प्रश्नामध्ये ह्याचा पर्याय होतं पहा, आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. तरी पण सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. तरी पण ते सर्वसामान्यपणे छोट्या प्राण्यांना खाते. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्यांचे मोठाले पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणातच प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपतच नाही. वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, मुळे म्हणजे वनस्पती आणि शेवाळ खातात. कोणत्या ऋतूमध्ये? वसंत ऋतूमध्ये म्हणलेला आहे. पहा या ठिकाणी लक्षात ठेवा, ह्याच्यावर प्रश्न आलेला आहे. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. ते बऱ्याचदा काय करतात, मुंग्या, भुंगे आणि रातकिडे खाण्यासाठी अशा इतर कीटकांच्या शोधामध्ये ते छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात ते खाण्यासाठी त्यांना. पहा आपण लक्षपूर्वक उतारा वाचन केलेला आहे समजून घेऊन. तर पहा यातील प्रश्न पहिला पहा आता, तपकिरी अस्वल काय खाते? वनस्पती आणि प्राणी दोन्ही, फक्त मोठे प्राणी. पर्याय क्रमांक तीन मध्ये पहा अगदी छोटे प्राणीच फक्त, केवळ पाने आणि शेवाळे खातो का? काय खातो सांगा बरं. याचं उत्तर चार्टमध्ये येणं अपेक्षित आहे. सांगा याचं काय उत्तर येईल. तर पहा या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. तर पहा या ठिकाणी तपकिरी अस्वल काय खाते? तपकिरी अस्वल वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातो, म्हणून पर्याय क्रमांक ए जे आहे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न दुसरा, ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण त्याचा आकार प्रचंड असतो. पर्याय क्रमांक बी मध्ये पहा, ते सहज उपलब्ध असतात. पर्याय क्रमांक सी मध्ये पहा, त्याची वृत्ती प्रबळपणाची असते. आणि पर्याय क्रमांक डी पहा, त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. म्हणून का नाही, ते मो ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते. तर पहा या ठिकाणी त्यांचा आकार प्रचंड असतो म्हणून नाही, आकार प्रचंड असला तरी ते भेटले पाहिजेत ना मोठे प्राणी. त्यांची वृत्ती प्रबळपणाची असते. पर्याय क्रमांक सी जे आहे याचं उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. चला पुढचा प्रश्न पाहू आपण. प्रश्न क्रमांक तीन, तपकिरी अस्वले डॅश डॅश ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. आपण आत्ताच पहा या ठिकाणी पाहिलेला आहे, अंडरलाईन सुद्धा केली होती वाचन करत असताना. वर्षा, वसंत, हेमंत आणि ग्रीष्म. वर्षा ऋतूमध्ये खात नाही तर वसंत ऋतूमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पहा या ठिकाणी तपकिरी अस्वले वसंत ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने आणि मुळे वगैरे खातात. पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. चला पुढचा प्रश्न पहा. ती खडकांच्या खालील डॅश डॅश खात नाहीत. वनस्पती, पर्याय क्रमांक एक वनस्पती, पर्याय क्रमांक दोन शेवाळ आणि पर्याय क्रमांक तीन भुंगे आणि पर्याय क्रमांक डी किंवा चार जे आहे ते कीटक. मग काय खात नाही ते? ती खडकांच्या खालील शेवाळ खाते, भुंगे खाते, कीटकही खाते, तर ती खडकांच्या खालील जे आहे ते वनस्पती खात नाहीत. पर्याय क्रमांक ये ये हे याचं उत्तर येईल वनस्पती. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पहा पुढचा प्रश्न, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो डॅश डॅश खातो. केवळ वनस्पती, केवळ कीटक, वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खातो आणि केवळ प्राणी. मग काय खातो याचं काय उत्तर येईल सांगा बरं.
प्रश्न पहिल्यामध्ये तपकिरी अस्वल काय खाते हा सुद्धा प्रश्न आला होता, तर तिथेही हाच पर्याय होता, वनस्पती आणि प्राणी दोन्ही खातो. वनस्पती आणि प्राणी. पर्याय क्रमांक सी जे आहे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत. चला पुढचा चौथा उतारा आपण पाहूयात. पहा, चौथा उतारा पाहायचा आहे आपल्याला, त्यावरील आधारित अगोदर प्रश्न पाहायचे आहेत लक्षपूर्वक. प्रश्न वाचन करताना लक्ष ठेवायचं आहे आणि उतारा वाचन करत असताना त्याचे उत्तरे आपल्याला समजून घेऊन पुन्हा आपल्याला प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजेत. तर पहा आपला पहिला प्रश्न, उतारा क्रमांक चार मधील पहिला प्रश्न पहा. अजितच्या वाढदिवसाची सर्वोत्कृष्ट भेट होती डॅश डॅश. कोणती? अजितच्या वाढदिवसाची सर्वोत्कृष्ट भेट होती. पर्याय पहा यातील. पर्याय क्रमांक एक शर्यतीची मोटार, पर्याय क्रमांक दोन सदरा, पर्याय क्रमांक तीन गुलाबाचे रोप, पर्याय क्रमांक डी पुस्तक. पुढचा प्रश्न पाहू आपण. उठल्याबरोबर अजित. पर्याय पहा याचे. पर्याय क्रमांक ए अभ्यासाला बसला, पर्याय क्रमांक बी पहा रोप पाहायला पळाला आणि पर्याय क्रमांक सी आंघोळीला गेला, पर्याय क्रमांक डी शाळेत गेला. पुढचा प्रश्न पाहू. प्रथम किती कळ्या आल्या? प्रथम किती कळ्या आल्या? पर्याय क्रमांक एक ए मध्ये जे आहे ते एक, बी पर्याय क्रमांक बी चार, पर्याय क्रमांक सी दोन आणि पर्याय क्रमांक डी अनेक. चौथा प्रश्न पाहायचा आहे आपणाला. अजितने पहिले दोन गुलाब भेट दिले. पर्याय पहा. पर्याय क्रमांक एक आपल्या मित्रांना, पर्याय क्रमांक दोन आत्याला, पर्याय क्रमांक तीन म्हणजे सी त्याच्या आईला आणि बहिणीला, पर्याय क्रमांक डी म्हणजे चार त्याच्या आईला आणि आत्याला. पुढचा प्रश्न पाहायचा आहे पाचवा पहा. उत्तेजित या उत्तेजित याचा अर्थ आहे. पर्याय पहा दुःखी, भावुक, भयग्रस्त आणि आश्चर्यचकित.
तर पहा, आता या ठिकाणी आपण उतारा वाचन करून घेणार आहोत. उतारा वाचन केल्यानंतर आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लगेच देता येतील. उतारा वाचन करत असताना लक्षपूर्वक वाचायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. लक्ष नाही दिला तर मग तुमच्या प्रश्नांची उत्तरं चुकणार आहेत. तर पहा, अजितचा वाढदिवस होता. त्याचे मित्र आणि नातेवाईक जमले होते. त्याच्या अनेक भेटी मिळाल्या, पुस्तके, खेळणी आणि कपडे. अजितच्या आत्याने त्याला एक नवलाईची भेट दिली, एक गुलाबाचे रोप. अजितला सगळ्यात आवड सगळ्यात आत्याची भेट आत्याची भेट जी आहे काय त्याला आवडली. तो लगेच बागेत पळाला आणि त्याने ते रोप लावून टाकले. त्या रोपाला अजितने रोज पाणी घातले. सकाळी उठल्याबरोबर तो ते रोप किती वाढले ते जाऊन पाहू लागला. एके दिवशी त्याला गुलाबाच्या दोन पाकळ्या, गुलाबाच्या जे दोन कळ्या आहेत त्याला डोकावताना दिसल्या. तो निरीक्षण करीत राहिला आणि त्या कळ्या उमलल्या आणि त्याचे सुंदर पिवळे गुलाब झाले. त्याला आनंद झाला आणि तो उत्तेजित झाला. आईच्या मदतीने त्याने ती फुले खुडली. त्याने पहिले दोन गुलाब आईला आणि बहिणीला भेट दिले. अजितने आपल्या बागेत आणखी रोपे रोवण्याचे ठरवले. तर पहा, उतारा आपण वाचन केलेला आहे लक्षपूर्वक. तर प्रश्न पहिला पहा, अजित अजितच्या वाढदिवसाची सर्वोत्कृष्ट भेट होती कोणती? शर्यतीची मोटार, सदरा, गुलाबाचे रोप की पुस्तक? सांगा बरं यापैकी कोणते त्याची भेट सर्वोत्कृष्ट वाढदिवसाची भेट होती? ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे, जे विद्यार्थी लक्षपूर्वक उतारा वाचन करत असताना लक्ष ते दिलेले आहे त्यांना निश्चितच या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. पहा, तर पहा, अजितच्या वाढदिवसाची सर्वोत्कृष्ट भेट होती. त्यांना त्याच्या आत्या अजितला सगळ्यात त्याच्या आत्याची भेट जी आहे त्याला आवडली होती गुलाबाचे रोप. पर्याय क्रमांक तीन जे आहे याचं उत्तर येईल, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पहा, उठल्याबरोबर अजित कुठे गेला? पर्याय क्रमांक ए पहा, अभ्यासाला बसला. पर्याय क्रमांक बी रोप पाहायला पळाला. पर्याय क्रमांक सी पहा, आंघोळीला गेला. आणि पर्याय क्रमांक डी पहा, शाळेत गेला. या प्रश्नाचं कोणतं उत्तर येईल मग सांगा बरं. चला, उत्तर येणं अपेक्षित आहे, सोपं उत्तर आहे. तर पहा, ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी पहा, अभ्यासाला नाही तर तो रोप पाहायला पळाला. त्याच्या आत्याने जे गुलाबाचं रोप दिलं होतं त्याला खूप ते आवडलं आणि तो सकाळी उठून लगेच रोप पाहायला पळाला. पर्याय क्रमांक दोन म्हणजेच बी हे या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन पहा, प्रथम किती कळ्या आल्या? प्रथम किती कळ्या आल्या? तर पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक एक मध्ये एक, पर्याय क्रमांक बी मध्ये चार आणि पर्याय क्रमांक सी मध्ये दोन दिले आणि पर्याय क्रमांक डी मध्ये अनेक कळ्या आल्या का रे? तर नाही. ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक याचा उतारा वाचन केलं करत असताना लक्ष दिलेलं आहे त्यांना निश्चितच या प्रश्नाचं उत्तर येईल. चला, कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे, चॅटमध्ये उत्तर टाकायचं आहे. आपण प्रथम किती कळ्या आल्या? तर प्रथम या प्र जे कळ्या आहेत त्या गुलाबाच्या रोपाला दोन कळ्या आल्या होत्या प्रथम. पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर येईल, दोन कळ्या आल्या प्रथम सुरुवातीला. पुढचा प्रश्न पाहू. अजितने पहिले दोन गुलाब भेट दिले. आपल्या पर्याय क्रमांक पहा, पर्याय क्रमांक एक आपल्या मित्रांना दिले का? नाही. पर्यायामध्ये आहे तर पण मित्रांना दिलेला उल्लेख उतार्यामध्ये नाही पहा. आणि अजितने आपले गुलाब भेट कुणाला दिले असं आहे, पहिले दोन गुलाब आत्याला दिले का? नाही. पर्याय क्रमांक सी पहा, त्यांच्या आईला आणि बहिणीला. पर्याय क्रमांक डी त्याच्या आईला आणि आत्याला. काय येईल रे ह्याचं उत्तर? आईला आणि आत्याला दिलेला उल्लेख नाही तर त्याच्या आईला आणि बहिणीला पहिले जे दोन गुलाब फुललेले होते ते त्याच्या आईला आणि आत्याला अजितने दिले होते. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, उत्तेजित याचा अर्थ आहे दुःखी, भावुक, भयग्रस्त की आश्चर्यचकित?
उत्तेजित, उत्तेजित म्हणजे याचा अर्थ काय आहे सांगा बरं. उत्तेजित म्हणजे आश्चर्यचकित, दुःखी, भावुक, भयग्रस्त नाही तर आश्चर्यचकित या याचा अर्थ होतो. पर्याय क्रमांक डी हे याचं उत्तर येतं. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबणार आहोत. यश परगे या चॅनलवर जर आपण कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना सुद्धा ही लिंक शेअर करत चला. धन्यवाद.